Wardha च्या सोनोरामध्ये सुद्धा पन्नास ते साठ घरांमध्ये पुलाचं पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं आणि पुराचं पाणी शिरलं त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंची मात्र नासाडी झाली आहे. सोनोरा गावच्या पुनर्वसनाची अनेक वर्षांपासून मागणी होतीये. दृश्य आपण पाहतोय Wardha मधून. तर आपण पाहतो सगळीकडेच आज मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचं सुद्धा घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नुकसान झालेलं आहे. आणि Wardha मध्ये पन्नास ते साठ घरांमध्ये हे पुला पुराचं पाणी शिरलं आणि त्यामुळे बरंच नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. सोनोरा गावाच्या पुनर्वसनाची अनेक वर्षांपासून मागणी होती, मात्र अद्यापही ही मागणी अजूनही पूर्ण झालेली नाहीये. आणि कशा प्रकारे हे घरात पाणी शिरलेलं आहे ते आपण पाहतोय. पुराचं सगळं हे पाणी जे आहे ते घरांमध्ये शिरलेलं आहे आणि सगळ्या वस्तूंचा, जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झाल्याची माहिती. Wardha मध्ये ही सोनोरामध्ये पन्नास ते साठ जवळपास घरात आणि या सगळ्या घरांमध्ये पावसामुळे पूर आला आणि पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. आणि अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी पंकज गादगे आपल्यासोबत आहेत. पंकज, पुराचं पाणी ओसरलेलं आहे का? परिस्थिती पूर्वपदावर येते का? काय परिस्थिती आहे?
नक्कीच श्रद्धा, Wardha तील Wardha त दोन दिवसाचा मुसळधार पावसाचा अतिवृष्टीचा इशारा दिला होता.
हम्म.
त्यानंतर Wardha मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि जनजीवन काही गावातून विस्कळीत झालं आहे. सोनोरा ढोक हे गाव आहे, देवळी तालुक्यातलं हे गाव आहे आणि या गावामध्ये पन्नास ते साठ घरामध्ये पाणी शिरलं आहे आणि पाणी शिरल्याने जनजीवन इतकं विस्कळीत झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरल्याने अन्नधान्याची नासाडी झाली आहे, जीवनावश्यक वस्तू भिजल्या आहे आणि महत्वाची बाब म्हणजे या गावामध्ये नेहमीच पुराचा तडाखा बसत असतो.
हम्म, हम्म.
पुनर्वसनाची मागणी या गावाची मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून पुनर्वसनाची मागणी होत आहे. नेते मंडळी येतात, पाहणी करतात, परंतु गावकऱ्यांना पूर्णपणे दिलासा दिला जात नाही, फक्त आश्वासित केले जाते. आताही पावसा पाऊस आल्यानंतर आता काही पंचायत समितीचे माजी सभापती मनोज वसू यांच्यासह काही नेत्यांनी इथं भेट दिली आहे, पाहणी करत आहे, परंतु नागरिक हे पूर्णपणे आश्वासन म्हणजे पूर्ण पूर्तता आश्वासनाची पूर्तता करता करण्याची मागणी करत आहे. आम्हाला पुनर्वसन हवे हीच मागणी या गावातून जोर धरू लागली आहे.
हम्म, हम्म.
श्रद्धा.
नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.